दिल्लीतनं 1 रुपया पाठवला. राजीव गांधी म्हणायचे, पवार साहेब तुम्ही होते, राजीव गांधींनी म्हटलं 1 रुपया पाठवला तर टेंभुर्णीला फक्त 15 पैसे पोहोचतात, 85 पैसे काँग्रेसचे चिट्टे बिट्टे खाऊन टाकतात. हे तुम्ही कबूल केलं होतं. पण मोदीजीला तुम्ही एक मत दिलं, माननीय रणजित निंबाळकरांना एक मत दिलं, मोदीचं सरकार आलं. आता सरकार असं आलं आहे मोदीजींचं, ज्या सरकारमध्ये नितीनजी आहेत, दिल्लीवरनं 1 रुपया निघाला तर टेंभुर्णीमध्ये पूर्ण 1 रुपया पोहोचतो. हे कमळाच्या मताचं मतदान आहे, हे महायुतीचं सरकार आहे. बंधूंनो, काँग्रेसनी गरिबी हटावचा नारा दिला. 55 वर्ष, 55 वर्ष मत शरद पवार साहेब घेतली, पण कधी गरिबी हटवली नाही. कधी 8 कलमी कार्यक्रम दिला, कधी 12 कलमी दिला, कधी 20 कलमी दिला, कधी 25 कलमी दिला. कलमा कलमा वाढत गेल्या. लोकांना गरिबी हटावचा नारा दिला, पण गरिबी हटवण्याचं काम झालं नाही. एक मत तुम्ही रणजित निंबाळकरला दिलं, मोदीजी प्रधानमंत्री झाले. या देशातल्या 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीच्या सरकारने केलं, मोदींच्या सरकारने केलं. काँग्रेसच्या काळामध्ये नितीनजी खूप भांडायचे, नितीनजी विधानमंडळात भांडायचे, देशात भांडायचे. काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये 36 मोठे घोटाळे झाले. पाताळात घोटाळा झाला, आकाशात घोटाळा झाला, अनेक घोटाळे झाले, चारा घोटाळा झाला, तांदूळ घोटाळा झाला. 36 घोटाळ्याचे नाव वाचून दाखवता येईल, कारण नितीनजीला बोलायचं आहे. मी तर घोटाळ्याची यादी घेऊन आलो आहे. या देशामध्ये 86 लाख कोटी रुपयाचे भ्रष्टाचार झाले, 86 लाख कोटी भ्रष्टाचार झाले. टेंभुर्णीचे, सोलापूरच्या जनतेचे 86 लाख कोटी रुपये भ्रष्टाचारामध्ये गेले. पण मोदीजी आले, रणजित निंबाळकरजीला मत दिलं, मोदीजी आले आणि बघा, या देशामध्ये कोणी माईचा लाल नाही आहे की मोदीच्या सरकारवर भ्रष्टाचाराचा आरोप करू शकतं. एकही माईचा लाल नाही आहे, एकही माईचा लाल नाही आहे. बंधूंनो, खऱ्या अर्थाने 55-55 वर्ष काँग्रेसने सांगितलं, आम्ही गरिबांना रेशन देऊ, गरिबांना आरोग्य देऊ, काही दिलं नाही 55 वर्ष. पवार साहेब तुम्ही सरकारमध्ये होते, पण मोदीचं सरकार आलं, या देशातल्या 80 कोटी लोकांना रेशन देण्याचं काम मोदीजी सरकारने केलं. बंधूंनो, आजही या महिन्यातही जनतेला रेशनच्या दुकानातलं मोफत रेशन मिळतं. आणि माननीय मोदीजींनी ठरवलं, जेव्हा 14 एप्रिलला नितीनजी जाहीरनामा आला, त्या जाहीरनाम्यामध्ये 14 एप्रिलला बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती या दिवशी मोदीजींनी विकसित भारताचा जाहीरनामा दिला. मोदीजींनी विकसित भारताचा जाहीरनामा देताना पुन्हा एकदा वचन दिलं आहे, की 7 तारखेचं कमळाचं मत म्हणजे पुढचे 5 वर्ष गरीब लोकांना रेशनच्या दुकानातनं मोफत रेशन देणारं मत आहे. 5 वर्ष पुढच्या काळात मोफत रेशन मिळणार आहे. म्हणून मोदीजींनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली. या देशातल्या 22 कोटी लोकांना, या देशातल्या 22 कोटी लोकांना असं आयुष्यमान भारतचं कार्ड दिलं. अरे नितीनजी, ते बघा तुम्ही युट्यूबवर, त्यांनी तर लाखो लोकांना खऱ्या अर्थाने जीवनदान दिलं. कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी लोकांची सेवा केली. रणजित निंबाळकरांनी सेवा केली, बबनराव शिंदेजींनी सेवा केली. या ठिकाणी व्यासपीठावरच्या सर्व नेत्याचे नाव मी घेऊ शकलो नाही, पण बबनराव शिंदे सारखे उत्कृष्ट आमदार, ज्यांनी मी मंत्री असताना, मला आठवतं, मी मंत्री असताना, त्याच्यापूर्वी तर मी आमदार होतो, बबनराव सरकारमध्ये होते, मी सुद्धा 18 वर्ष विधिमंडळात आहे, पण मी बबनराव सारखा आमदार बघितला. मी ऊर्जा मंत्री असताना माझ्या मंत्रालयामध्ये येऊन या भागातला एकही प्रश्न बबनरावनी शिल्लक ठेवला नाही, बबनरावनी शिल्लक ठेवला नाही. मंत्रालयाचे 7 मजले बबनराव रात्रंदिवस फिरायचे, आताही फिरले, आताही फिरतात. या वयातही त्यांनी आपल्या मतदारसंघाकरता, या माढाकरता, या सोलापूर जिल्ह्याकरता, पश्चिम महाराष्ट्राकरता, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्याकरता अनेक कामं त्या ठिकाणी केले. बंधूंनो, बबनराव सारखा सच्चा इमानदार, आणि कधी कधी तर मला वाईट वाटायचं, बबनराव फाईल घेऊन यायचे, को जनरेशनची फाईल, ही फाईल, ती फाईल.